श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाने असे संकेत आपल्याला दिल्यास कोणत्या शुभ घटना आपल्या घरात घडतात, तसंच लक्ष्मी प्राप्तीचे काही प्रभावशाली उपाय याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. नारळ उभा फुटल्यास, नारळ आपोआप तडकल्यास, नारळ आतून खराब निघाल्यास, नारळाला कोंब फुटल्यास खूप मोठे संकेत असतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. माता या व्हिडिओला लाईक करणाऱ्या आणि चॅनेलला सबस्क्राईब करणाऱ्याच्या जीवनात धनाची कमतरता कधीही पडू देऊ नको, ही माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. कलश स्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असून शास्त्रामध्ये विना कलश स्थापना देवारा देखील नसावा असं देखील म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीच्या पूजेला कलशस्थापना केली जाते. कुठल्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त असतं आणि लक्ष्मी, गणपती आणि विष्णूंचा स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय असतं. कोणतीही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे स्वरूप त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवत अनेक जण याची आराधना करतात. अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावर नारळ स्थापन केला जातो. अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाण्यामुळं पाणी मिळाल्यामुळं कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचं रोप उगवण्याची सुरुवात होते. मार्गशीर्ष महिन्यात अथवा इतर कोणत्याही दिवशी नारळाला कोंब फुटणे अतिशय शुभ संकेत मानला जातो. आपल्याकडे नारळासंबंधी अनेक समजुती आहेत. म्हणजे नारळ एका दमात फुटला तर शुभ मानलं जातं. नारळ नासका निघाला म्हणजे तो पावला. आणि नारळ फोडणं हे शुभतेचं प्रतीक आहे आणि स्वतःचं शुद्धीकरण, हृदय आणि आत्मा शुद्ध करण्याचं प्रतीक आहे. कोणताही पवित्र विधी किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी नारळ फोडला जातो. तुम्ही तुमचा अहंकार, गर्व आणि नकारात्मक विचार तोडत आहात. कलशाच्या ठिकाणी नारळाला कोंब फुटणे म्हणजे बीज स्वरूपात एका नव्या जीवाची, आयुष्याची सुरुवात होणं. हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. अध्यात्मही नारळाला अध्यात्मामध्ये नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिलं जातं. ही प्रगतीची चिन्ह समजली जातात. त्यामुळं नारळाला कोंब फुटणे हे शुभसूचक असल्याचे अनेकांची धारणा आहे.
काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात किंवा एखाद्या शुभ प्रसंगी नारळाला कोंब फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो. ज्योतिष विद्येचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञ मंडळीच्या मते ती भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचं व आगामी प्रगतीचं संकेत मानलं जातं. नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिलं आहे. काही जण नारळाला सजीव रूप देखील मानतात. नारळाला मनुष्याप्रमाणे दोन डोळे आहेत, एक तोंड देखील आहे. नारळाला फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृतासमान मानतात. नारळाला शास्त्रानुसार स्त्रीफळ म्हटलं जातं, म्हणजे स्त्री लक्ष्मीचं फळ मानलं जातं. त्यामुळं प्रत्येक पूजा कार्यात नारळाला खूप महत्त्व आहे. नारळाला पूजा, यज्ञ, हवन यासारख्या गोष्टी खूप महत्त्व दिलं गेलं आहे. प्रसादाच्या रूपातही नारळ दिला जातो. अशी आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ हे संसाराकरता घेऊन आले होते. तसंच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटलं जातं. नारळ प्रत्येकाची इच्छा, मनोकामना पूर्ण करतो, कारण नारळाच्या प्रत्येक भागाला खूप उपयोगी मानलं जातं. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवांवर महर्षी रागावले. त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला. या स्वर्ग निर्मितीमधून ते संतुष्ट झाले नाहीत किंवा त्यांनी एका वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली. त्यावेळी त्यांनी सर्वात प्रथम नारळाची निर्मिती केली, म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपात पाहिलं जातं. पूर्वी कर्मकांड आणि हवन यामध्ये बळी देण्याची प्रथा होती. बळी कधी स्वतःचा असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तीचा. हळूहळू ही प्रथा बंद झाली. फक्त पशूंचा बळी देण्याची प्रथा सुरू राहिली. त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली. नारळाला कल्पवृक्ष समजलं जातं, कारण नारळ प्रत्येक आजारांवर रामबाण उपाय आहे. नारळ शक्तिवर्धक असून त्याचा खूप उपयोग होतो. नारळ या फळाचा, त्याच्या पाण्याचा खूप उपयोग होतो. आपल्या भारतीय धर्मात महिलांना नारळ फोडण्यास मनाई केली जाते. या संदर्भात अनेक कथा प्रचलित आहेत. एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे, जे वनस्पतीच्या उत्पन्नाच्या किंवा पुनरुत्पन्नाचा आधार आहे. नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी जोडला गेला आहे. स्त्रिया बियांच्या रूपात मुलाला जन्म देतात, म्हणून महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये. असं करणं शास्त्र, वेद आणि पुराण अशुभ मानलं गेलं आहे पुराणांमध्ये. देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतात. नारळ हे धनाची देवी महालक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं आणि त्याच्या पूजेमध्ये नारळ असणं खूप महत्त्वाचं आहे. पूजेत अर्पण केलेला नारळ वाईट निघाला तर त्याचा अर्थ काही अशुभ होतो असं नाही.
उलट नारळ खराब होणं शुभ असतं. त्याला नवीन कोंब फुटण्याची प्रक्रिया सुरू होत असते. जर नारळ आपोआप तडकला तर घरावर येणारं सर्व संकट नारळानं आपल्यावर घेतलेलं असतं, म्हणून तो स्वतः तडकतो. त्यामुळे तो अतिशय शुभ संकेत असतो की आपल्या घरावर आलेलं संकट टळलेलं असतं. या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधलं आहे, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तीन देवतांचा वास असल्याचं म्हटलं जातं. नारळाला अनेक जण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात. असं म्हणतात की देवाला नारळ वाहिल्यानं भक्तांची सगळी दुःख दूर होतात. नारळ फक्त देवालाच वाहिला जात नाही, तर सर्व शुभ कामाच्या सुरुवातीला देखील याचा वापर केला जातो. पूजेमध्ये नारळ फोडणं म्हणजे तो देवाच्या चरणामध्ये समर्पित केला जातो. घराच्या परिसरात लावलेले नारळाचे झाड अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करते. नारळाच्या झाडाची पूजा केल्यानं भगवान विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. मित्रांनो, गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी एका नारळाला सिंदूर लावून आणि लाल धागा बांधावा. त्यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावा. हे किमान मंगळवार एका मंगळवारी तर नक्कीच करा. हळूहळू तुम्ही गरिबीच्या बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चालिसा देखील वाचत राहा. नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानाच्या मूर्तीसमोर हातात धरावा. हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी. यावेळी हनुमानाची सात्विक स्पंदनं नारळात यावीत यासाठी हनुमानांना प्रार्थना करावी. त्यानंतर नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात देऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. मात्र हनुमानजींना वाहिलेला हा नारळ महिलांनी खाऊ नये असं देखील आपल्या शास्त्रामध्ये म्हटलं जातं. वास्तुशास्त्रानुसार ज्या घरात नारळ नारळाचं झाड लावलं जातं ना, त्या घरात नेहमी सुखशांती नांदते. वास्तुशास्त्रात नारळाच्या झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायात प्रगती होत नसेल आणि त्याला अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणात नारळाचं झाड अवश्य लावावं. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड लावल्याने आर्थिक समस्यांपासून सुटका मिळते. यासोबतच घरात होणारे वादविवाद टाळले जातात. त्यासोबतच घरात सुख समृद्धी नांदते. नारळाचं झाड लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावं. आरोग्याच्या दृष्टीनं फायदेशीर, धार्मिक महत्त्व सोबत असणारं हे जे झाड आहे आणि नारळ आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. याशिवाय नारळ पाणी पिल्यानं आपलं पोट, डोकं थंड राहतं.
पाण्याचा नारळ एखाद्यावर एकवीस वेळा उतरवून मंदिरात जाळतात. यामुळं तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतील. तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता. असं केल्यानं आर्थिक चणचणही लवकर संपुष्टात येईल. असं म्हटलं जातं की जर अनेक दिवसांपासून एखाद्या गोष्टीची समस्या घरात असेल तर नारळाचे झाड खूप चांगले परिणाम देऊ शकतो. त्याच्यानंतर बघा, घरातील नारळाचं झाड उत्तर दिशेला असेल किंवा त्याचे तोंड उत्तर पूर्व किंवा ईशान्येकडे असेल तर नारळाचे झाड घरापेक्षा उंच असावं याची खात्री करावी. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड तोडल्याने चांगले परिणाम आपल्याला मिळत नाहीत. परंतु काही कारणास्तव ते तुमच्याकडून पडलं तर ते दुसरी बाब आहे. पण नारळाचं झाड स्वतः तोडणं फार अशुभ मानलं जातं. तंत्र उपायांमध्ये विविध वस्तूंचा उपयोग केला जातो. यामधील एक वस्तू अत्यंत चमत्कारिक आहे, ती म्हणजे लघु नारळ. हे नारळ दिसायला इतर नारळांपेक्षा थोडे लहान असतात. पूजन सामग्री मिळणाऱ्या दुकानामध्ये हे नारळ सहज उपलब्ध होऊ शकतात. लघु नारळाचा प्रयोग विविध तंत्र उपायामध्ये केला जातो. विशेषतः धनसंपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायांमध्ये या नारळाचा उपाय केला जातो. मित्रांनो, लघु नारळाचे काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावे. एका चौरंगावर किंवा पाटावर पाच लघु नारळ स्थापित करावे. त्यावर केशर लावावे. प्रत्येक नारळावर केशराचा टिळा लावावा आणि सत्तावीस वेळेला पुढील मंत्र म्हणावा. एम ह्रीम श्रीम या मंत्राचा सत्तावीस वेळा मनातल्या मनात जप करावा. या उपायाने धनलाभाची प्राप्ती होते. त्यासोबतच अकरा लघु नारळ देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून ओम महालक्ष्मीच विद्महे विष्णुपत्नीच धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा दोन माळ तरी जप अवश्य करावा. त्यानंतर हे सर्व नारळ एका लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे. या उपायानं देवी लक्ष्मी प्रसन्न होते. शनिदेवाचा प्रकोप टाळण्यासाठी शनी मंदिरात सात लघु नारळ अर्पण करावं. त्यानंतर हे छोटे नारळ नदीत प्रवाहित करावे. असं केल्यानं व्यक्तीच्या कुंडलीतून शनिदोष नाहीसा होतो आणि देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहते. नारळ उभा फुटला म्हणजे काय बघा, देवाने कौल दिला. जुन्या नारळाचा वरचा भाग अगदी कडक वाळलेल्या लाकडाप्रमाणे झालेला असतो. नारळ फोडताना तो सरळ धरलेला असतो. नारळाची शीर त्याच्या मध्यभागी असते. त्यावर आघात होतो आणि शिरेवरच त्याचे दोन भाग होतात. खूप नारळ फोडल्यानंतर एखादाच नारळ उभा फुटतो म्हणून तो शुभ संकेत असतो. आणि बघा, खराब नासका निघाला म्हणजे तो पावन झाला असं काही नाही आहे. फक्त हळहळ वाटायला नको, खोबरं खायला मिळालं नाही म्हणून आणि पैसे वाया गेले म्हणून.
नारळ पावल्यावर दुसरा नारळ देखील फोडण्याची प्रथा आहे. म्हणजेच एक नारळ खराब निघाला म्हणून दुसरा नारळ फोडावा लागतो. पण वाईट वाटू नये म्हणून हा शुभ संकेत समजून आनंदाने दुसरा नारळ फोडला जातो आणि लोकांना देखील तळतळ वाटत नाही. खरं तर हे चांगलंच आहे. प्रत्येक गोष्टीचा आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्याला आपल्याही बाबतीत पॉझिटिव्ह घडत जातं. नारळाचे कवच सोप्या पद्धतीने कसं काढावं? एका पॅनमध्ये पाणी तापवा आणि नारळाच्या शेंड्या काढून नारळ गरम करून पाण्यात ठेवा. पॅनवर झाकण ठेवून नारळ त्यात उकळवायचा उकळवायला ठेवायचा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर करवंटीचा रंग काळसर होतो. त्यानंतर नारळ गार झाल्यावर फोडावा. त्यानंतर करवटीपासून खोबऱ्याची वाटी निघून येईल. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसंच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.